नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, PM किसानचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार हे मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तरी आमच्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक, बेल आयकॉन बटन दाबा. तर मित्रांनो, नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 19 नोव्हेंबरपासून पैसे जमा होणार, पण कोणत्या शेतकऱ्यांचे आणि कोणत्या योजनेचे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकऱ्यांचा बदल नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये हे PM किसान नमो शक्ती शेतकरी योजनेचे मिळत असतात. PM किसान योजनेचे 6,000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये, एकूण 12,000 वर्षाच्या शेतकऱ्यांना मिळत असतात. तर शेतकरी PM किसान योजनेचे 19 नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. कारण आता बऱ्याच दिवसापासून 21 हप्ते जमा होणार, ते म्हणसाल कसे? कोणत्या शेतकऱ्यांना PM किसान पैसे मिळतात? ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत KYC धरले त्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे पैसे जे 2,000 रुपये 19 नोव्हेंबर रोजी जमा होणार. पण eKYC कोणती? eKYC झालेल्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. तेवढंच महत्त्वाचं PM किसान हप्ता ज्या शेतकऱ्यांना अद्याप केसाची नोंदणी केली त्या शेतकऱ्यांनी PM किसानची नोंदणी करून घ्यावी. त्यांच्यासाठी खालील सुद्धा दिलेली आहे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. बिहार निवडणुकीच्या दिवशी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळाली असून येत्या 19 नोव्हेंबर रोजी देशातील शेतकऱ्यांना 21वा हप्ता मिळणार आहे. मंडळी, गेल्या अनेक दिवसापासून देशातील PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत शेतकरी या योजनेच्या 21व्या हप्त्याचा प्रतीक्षेत होते. मात्र बिहार निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं हा हप्ता लांबणीत पडला होता मंडळी. त्याच्यामुळं यांनी हप्ता आपल्याला दिला नाही आणि अखेर आज बिहार निवडणुकीनंतर या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. ती कोणती आहे? येत्या 19 नोव्हेंबर रोजी देशातील जवळपास 9 कोटीहून अधिक, किती? 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मंडळी, आज PM किसानच्या अधिकृत एक्स ट्विट हँडल करून 21व्या हप्त्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे मंडळी. कारण आता मंडळी, 21वा हप्ता आपल्याला लय दिवस झाले मग काही भेटला नव्हता. आता आपल्याला या येणाऱ्या 21वा हप्ता आहे हा 19 तारखेला 100% भेटणार आहे. आणि सांगायचा विषय म्हणजे PM किसान योजना ही केंद्र सरकारची एक खूप महत्त्वाची योजना आहे मंडळी. या योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्याला 2000 रुपये दिले जातात. आतापर्यंत सरकारनं 20 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाठवले. शेवटचा म्हणजे 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी जमा झाला होता, बरोबर आहे. आता सर्व शेतकरी 21व्या हप्त्याची वाट पाहत होते. तोच हप्ता आपल्याला 19 तारखेला भेटायला लागला. PM किसान नमो शेतकरी सरकार दर 4 महिन्याला पैसे पाठवते, त्यामुळे पुढच्या म्हणजे 21वा हप्ता नोव्हेंबर 2025मध्ये मिळण्याची शक्यता आहे. अजून सरकारने याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नव्हती, पण अंदाजानुसार हा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात खात्यात जमा होऊ शकतो, म्हणजे 19 तारखेला जमा होणार म्हणजे होणार. मात्र यावेळी थोडा उशीर होण्याची शक्यता होती, कारण निवडणूक चालू होती बिहारची, तर त्याच्यामुळं थोडं ते सरकारने टाळलं होतं समजा. पण आता <clears throat> त्यांनी त्यावेळेस पण सांगितलं होतं की 14 नोव्हेंबरनंतर शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होतील. तर आता निवडणूक होऊन गेली, तर त्यांनी काल जाहीर केली तारीख 19 नोव्हेंबरला पैसे आम्ही थेट शेतकऱ्याच्या खात्यात टाकून देणार.
आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी मंडळी, म्हणजे PM किसान योजनेचा हप्ता आहे.
आठवा हप्ता आहे ना, हे दोन्ही एकत्र येणार आहेत, म्हणजे शेतकऱ्यांना एकूण 4000 रुपये खात्यात मिळतील. त्यामुळे सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आणि हप्ता यादी नक्की तपासा. येणाऱ्या 19 तारखेला शेतकरी 100% 4000 रुपयांना आपल्या खात्यात पैसे जमा शेतकरी नमो किसान योजनेचे पैसे भेटणार.